42 लाख महिलांचे बँक खाते आधारशी लिंक नाही. तर मित्रांनो, ही सगळ्यात मोठी बातमी आहे की 42 लाख महिलांचे बँक खाते आधारशी लिंक नसल्यामुळे दुसरा हप्ता सुद्धा त्यांच्या खात्यात जमा होऊ शकलेला नाही. तर बघा, या ठिकाणी या योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या महिलांना रक्षाबंधनाच्या अगोदर प्रतिमाह 1500 रुपये याप्रमाणे लाभ मिळण्यास सुरुवात झाली आहे. आतापर्यंत साधारणतः 1.5 कोटी महिलांच्या बँक खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे एकूण 3000 रुपये जमा झालेले आहेत. साधारणतः 40 ते 42 लाख महिलांच्या बँक खात्याला त्यांचे आधार नंबर लिंक नाही, त्यामुळे या महिलांचा अर्ज मंजूर होऊन देखील त्यांना या योजनेचा लाभ मिळालेला नाही. त्यामुळे बँक सीडिंगची प्रक्रिया वेगाने राबवली जात आहे. एकदा आधार आणि बँक खाते एकमेकाशी लिंक झाले की या पात्र महिलांना Ladki bahin yojanaचा लाभ दिला जाईल. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील 42 लाख महिला भगिनी अशा आहेत की ज्यांनी फॉर्म भरलेला आहे, त्यांचे फॉर्म मंजूर पण झालेले आहे, परंतु त्यांचे जे काही बँक अकाउंट आहे तर त्याला आधार लिंक नाही किंवा अजूनपर्यंत ते अपडेट व्हायचे असल्यामुळे 42 लाख महिलांच्या खात्यामध्ये हा दुसरा हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे अनेक महिला भगिनी कॉमेंट्स करत आहे की आमचा फॉर्म मंजूर आहे परंतु अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही. परंतु बघा, यामध्ये आपणही असू शकतो की 42 लाख महिला भगिनी अशा आहेत की त्यांचे बँक खाते आधारशी लिंक नाही आणि त्यामुळे हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. त्यामुळे सगळ्या महिला भगिनींना ही विनंती आहे की त्यांनी परत एकदा बँक खाते आधारशी लिंक करणे गरजेचं आहे आणि जोपर्यंत बँक खाते आधार सोबत लिंक होणार नाही तोपर्यंत महिला भगिनींना या योजनेचा फायदा घेता येणार नाही, असं गव्हर्नमेंटने या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे.